प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सव्वीस जानेवारीच्या भागामध्ये मुक्ता आता नीताकडे येते. नीता म्हणते, ताई बटाट्याचे काप सोलून कापून झालेले आहेत. यावरती मुक्ता सांगते, हो कपड्यांना इस्त्री झाली, रुमालाची घडी करून ठेवली, सगळी कामं केलीस ना. नीता म्हणते, ताई तुम्ही काय बोलताय, मला खरंच काही कळत नाहीये. मुक्ता म्हणते, खोटं बोलू नकोस आणि तुला काही माहीत नसल्याचा आव तर बिलकुल आणू नकोस. यावरती आता मात्र नीताला कळत नाही की नक्की मुक्ताताईंना झालंय तरी काय. मुक्ता म्हणते, हा भोळा भाबडा चेहरा करून सगळी कामं केलीस ना तू. त्यावरती नीता म्हणते, कामं कुणाची? मुक्ता सांगते, सागरदादांची. यावर नीता म्हणते, त्यांच्या समोर जायला सुद्धा मला भीती वाटते, मी का त्यांची कामं करू? तितक्यात तिथे बापू येतात. बापू म्हणतात, सुनबाई काय झालं? मुक्ता सांगते, बघा ना, या नीताला आपण सांगितलं होतं ना इतकं समजावून की त्यांची कामं कुणी करायची नाहीत म्हणून, मग असं का करते ही? त्यांचे कपडे इस्त्री करून ठेवलेले आहेत, रुमालाची घडी घातलेली आहे. यावरती बापू म्हणतात, नीताला तू काही दोष देऊ नकोस. नीता म्हणते, हो खरंच बापू, मी काहीच नाही केलेलं आहे. बापू म्हणतात, अगं नीता कशाला, त्याची आई आहे की, त्याची आई आणि तो एकाच प्रकारचे ना, त्यांनीच केली असेल. आणि नेमकं हे सगळं इंद्रा ऐकते. इंद्रा म्हणते, अच्छा म्हणजे मी आणि माझा सागरा राक्षस आणि ही काय परी काय, आमच्या दोघांवरती बोलण्याचा एक चान्स तुम्ही सोडत नाही. बापू म्हणतात, तू इस्त्री केलीस ना. यावरती इंद्रा म्हणते, मी काय नाही केलंय, माझ्यावरती खोटा आरोप घेऊ नका. असं म्हणत इंद्रा आता खूप चिडते. तर आता मुक्ता सांगते, नाही बापू, मला नाही त्या इस्त्रीचे कपडे आणून देताना दिसल्या. बापू म्हणतात, मग कुणी केलं असेल हे? बापू आणि मुक्ताला खूप मोठा प्रश्नच पडतो. तोपर्यंत मिहिका आणि मिहीर दोघंजण बोलत असतात. त्यावेळेला मिहीर म्हणतो, आपल्याला ना या सगळ्यामध्ये काहीतरी सोल्युशन काढायला पाहिजे. मिहिका म्हणते, तेच तर मी तुला सांगते ना, म्हणजे सईसाठी दोघांनी लग्न केलं असलं तरी दोघांच्यामध्ये पटतच नाहीये, दोघंजण जरा एकमेकाला समजून घेत नाहीयेत आणि आपल्याला याच्यात काहीतरी सोल्युशन काढलं पाहिजे. आणि त्याच वेळेला पाणीपुरीची गाडी आता मिहिकाला समोर दिसते. मग आता मिहीर हे सगळं पाहतो आणि म्हणतो, चल आपण हा इतका सिरियस प्रॉब्लेम डिस्कस करूया पाणीपुरीच्या गाडीवरती जाऊन. मिहिकाला पाणीपुरी खायची असते हे त्याला डोळ्यामध्ये दिसतं आणि तो मिहिकाला पाणीपुरी खाण्यासाठी घेऊन येतो. मिहिका विचार करते, नाही नाही मिहिका, तू स्वतःला कंट्रोल कर, पुन्हा या मिहीरच्या जाळ्यामध्ये अडकू नकोस, कितीही तुला मन झालं तरी सुद्धा नाही. तितक्यात मिहीर पाणीपुरी आणतो आणि म्हणतो, घे पाणीपुरी घे. पण मिहिका रागारागात ती पाणीपुरी न खाता तिकडून पळून येते आणि म्हणते, मला अजिबात ही पाणीपुरी खायची नाहीये, आणि रागारागात तिकडून निघून जाते. तोपर्यंत इंद्रा सांगत असते, माझ्यावरती संशय घ्यायच्या आधी तुम्ही स्वतः बघा, मी काय नाही केलेलं आहे. मग मुक्ता म्हणते, बापू खरंच नाही, म्हणजे यांनी नसेल केली. बापू म्हणतात, अगं मग यांना मदत करणारे आहेत तरी कोण? मुक्ता आणि बापू विचार करायला लागतात. तोपर्यंत मिहीर पाणीपुरी आणत असताना मिहिका चिडते, ती पाणीपुरी नाकारते आणि तिकडून धावत पळत रस्त्यावरती येते. रस्त्यावरती आल्यावरती मागून आता इकडून एक बाईक स्वार येतो आणि तो आता मिहिकाला धक्का देतो. मिहिका जाऊन मिहीरच्या मिठीत जाते. मिहीर तिला मिठीत घेतो. दुसऱ्या क्षणाला मिहिका म्हणते, तुझं काय चाललंय? म्हणजे आपण इतका सिरियस प्रॉब्लेम डिस्कस करतोय आणि तू माझ्यावरती चान्स घेतो आहेस.
मिहीर म्हणतो, तुझं काय चाललंय, तुझं बोलतेस एक डोळे एक सांगतायस, मगाशी तुझे डोळे सांगत होते की तुला पाणीपुरी खायचंय म्हणून मी पाणीपुरी मागवली आणि तू तू आत्ता पण वेड्यासारखी वागती आहेस. यावरती मिहिका म्हणते, मला तुझ्याशी बोलायचंच नाहीये. असं म्हणत मिहिका तिकडून रागारागात निघून जाते. मिहीर विचार करतो, हिला कसं कळत नाहीये, जर का मुक्ता सागरला एकत्र आणायचं असेल तर आधी आपल्या दोघांना एकत्र यायला पाहिजे, त्यानंतर आपण दोघं मिळून त्यांना एकत्र आणू शकतो. असं म्हणत मिहीर आता स्वतःशीच विचार करत असतो. तोपर्यंत इकडे आता स्वातीचं काहीतरी वेगळंच चालू असतं. स्वातीच्या डोक्यामध्ये काहीतरी चालू असतं. ती लपून छपून फोन लावते आणि म्हणते, हॅलो, अहो काय सांगू, थोडक्यात वाचले आहे, म्हणजे जर का आत्ता संशय आला असताना मुक्ताला तर आपलं काही खरं नव्हतं. म्हणजे ती मला दहा प्रश्न विचारत होती. ॲक्च्युली आता स्वातीचा नवरा दुबईला वगैरे काही गेलेला नसतो. तो दुबईला गेला नसल्यामुळे स्वाती लपून छपून नाटक करत असते की तो दुबईला गेलाय आणि त्याच्याशी फोनवरती बोलणं किंवा हे करणं, बेबीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायच्या निमित्ताने नवऱ्याला भेटायला जात असते. पण हे सगळं आता इकडे मुक्ताला डाऊटफुल वाटल्यामुळे स्वातीचं नवऱ्याला भेटणं बंद होतं. मग नवरा सांगतो, तू एक काम कर, मी ज्या पद्धतीत तुला सांगतोय ना तसंच कर आणि ताबडतोब तू हे सगळं अंमलात आण, म्हणजे आपली भेट होईल. स्वाती सांगते, हो ती मुक्ता लय हुशार आहे, म्हणजे जर का तिला संशय आला ना तर आपलं भांडं सगळ्यांच्या समोर फुटेल. यावर तिचा नवरा सांगतो, मी जे सांगतोय ते कर, आणि तो स्वातीला आयडिया सांगतो. तोपर्यंत इकडे आता इंदिरा विचार करते, मी ना मिहीरला कॉल करते आणि त्याला घरी डबा घ्यायला गुपचूप बोलवते. म्हणून ती मिहीरला कॉल करते आणि म्हणते, तुला माहिती आहे का, तुझ्या दादूसला एकटं पाडण्यासाठी घरातल्याच माणसांनी एल्गार केलंय. तुला माहीत नसेल पण याचा सगळ्याचा म्होरक्या कोण आहे माहिती आहे? तुझा बापू. आणि हा सगळा झेंडा घेऊन कोण चाललंय? तुझी वहिनी. त्यामुळे मी जे सांगते ते ऐक. तू एक काम करायचं आहे, तू न डबा घेण्यासाठी घरी ये, मी सोडा बटाट्याचं कालवण केलंय सागऱ्यासाठी. यावरती मिहीर म्हणतो, अगं पण सोडा बटाट्याचं सा-, कालवणाची गरज नाही, इकडे तीन डबे आहेत पद्धतशीर, आणि ते पण कुठच्या कॅन्टीन किंवा कुठून हॉटेलमधून नाही, घरगुती लुसलुशीत पोळ्या, वांग्याचं भरीत, कोबीची भाजी, असं सगळं सागरसंगीत जेवण आहे. त्यावरती इंदिरा विचार करते, अच्छा मग हे जेवण कुणी पाठवलं? हे जेवण नक्कीच मुक्ताने पाठवलं असेल. माझ्यासमोर नाटक करायचं, सागरला त्रास द्यायचा आणि मग हिने सागरशी गोड गोड व्हायचं, म्हणजे सागर आमच्याशी वाईट आणि हिच्याशी गोड, हा डाव आहे का हिचा? असं म्हटल्यावरती मिहीर म्हणतो, तुला माहिती आहे का अगं काल रात्री पण असाच सेम डबा आला होता. मग इंद्राच्या तळपायाची आग अगदी मस्तकात जाते आणि ती इकडे मुक्ताकडे येते आणि काय ग काय चाललंय तुझं? मुक्ता म्हणते, काही नाही, सई माऊच्या पुस्तकांचे कव्हर थोडेसे खराब झाले होते, ते कव्हर घालते. त्यावरती इंदिरा म्हणते, तुझी कव्हर ठेव बाजूला, मला एक गोष्ट सांग, तुझ्या आईच्या घरून तू सागरला डबा पाठवलंस ना? यावरती मुक्ता म्हणते, मी आणि डबा? मी का डबा पाठवीन? मी नाही डबा पाठवणार, कारण ना त्याला शिक्षा दिली हे मला माहिती आहे. इंदिरा म्हणते, खोटं नको बोलूस. मग सागरला डबा कुठून गेला? सागरला डबा घेण्याची गरज तरी काय? सागरच्या डब्यामध्ये वांग्याचं भरीत, कोबीची भाजी, चपाती आली तरी कुठून? असं म्हणत इंदिरा आता मुक्ताला जाब विचारते. मुक्ता सांगते, मी तर डबा दिलाच नाही, मला खरंच यातलं काही माहीत नाहीये. आणि हे सगळं चालू असताना तिकडे स्वाती येते हातात बॅग घेऊन.
आता मात्र इंद्रा म्हणते, काय ग स्वाते, कुठे चाललीस? स्वाती सांगते, मम्मी मला ना तू तिजोरीतून बेबीचा पासपोर्ट काढून दे, यांनी मला दुबईला बोलवले तर मी दुबईला चालले. यावरती मुक्ता म्हणते, अहो ताई पण तुम्ही तर म्हटला होतात, मला कोमलने सांगितलेलं की तुमचे मिस्टर दुबईला पी जीमध्ये राहतात, मग तुम्ही तिकडे कशा जाणार? यावरती स्वाती म्हणते, तुला आगावगिरी करायची काही गरज नाहीये मम्मी, तू पासपोर्ट दे, नवऱ्याने बोलवलं तर मला जायला नको का? स्वाती आता बोलत असताना मुक्ता म्हणते, अहो तसं नाही, तुमची तिकडे गैरसोय होऊ शकते ना म्हणून मी म्हणते आहे. स्वाती म्हणते, तू नको सांगूस मला गैरसोयचं, मम्मी तू पासपोर्ट दे. यावरती इंद्रा म्हणते, अगं स्वाते तू जा, पण ना तुला एक गोष्ट सांगू का, तुझे आणि बेबीचे कपडे एवढ्याशा बॅगमध्ये कसे काय मावले? असं म्हणत इंद्रा सुद्धा प्रश्न विचारते. स्वाती काहीतरी खोटं बोलते याचा आता मुक्ताला डाऊट आलेला असतो. स्वाती दुबईला जायला निघालेलीच नसते, ती तिच्या नवऱ्याला इथेच कुठे जवळपास भेटायला निघालेली असते. मग इंद्रा म्हणते, तू शांत हो, मी तुला पासपोर्ट देते. हे सगळं बोलणं चालू असताना तिकडे सई येते आणि मुक्ताई मला खूप भूक लागले, मला आत्ताच्या आत्ता नूडल्स बनवून देशील का असं म्हणत मुक्ताला नूडल्स मागते. मुक्ता सांगते, सई माऊला आज इतकी भूक लागली? यावरती सई सांगते, हो आज टिफिनमध्ये रिया आहे ना, तिने ना तिने नूडल्स आणले होते, मला नूडल्स खूप आवडतात, मी तिला म्हटलं सुद्धा की नूडल्स शेअर कर, पण तिने नूडल्स शेअरच नाही केले. तू एक काम कर, आत्ताच्या आत्ता नूडल्स बनव, मी आत्ता खाईन, रात्री खाईन आणि टिफिनला पण घेऊन जाईल. मुक्ता म्हणते, हे बघ बाळा, तू टिफिनला ने, पण तू तुझ्या फ्रेंडसोबत शेअर करशील ना, शेअरिंग is caring. यावर ती सई म्हणते, हो मी नक्की शेअर करीन. यावर मुक्ता सांगते, आत्ता ना आजीने छान जेवण बनवले, ते तुझ्या आवडीचं आहे, ते जेवण जेव, मी संध्याकाळी नूडल्स बनवते. सई म्हणते, नक्की बनवशील ना? हे सगळं चालू असताना इकडे आता माधवीचं काहीतरी वेगळंच चालू असतं. माधवीने चिकन फ्राय मसाला, माधवीने फिश फ्राय मसाला हे सगळं मागवलेलं असतं आणि आता सुरणाचे काप किंवा सोयाबीनची भाजी म्हणजे साधारण नॉनव्हेज सारखं बनवण्याचा प्रयत्न केलेला असतो. मुक्ता नूडल्स बनवायला येते, पण काही गोष्टी तिला हव्या असतात म्हणून ती तिच्या नेहमीच्या दुकानदाराला पार्सल करायला फोन करते. दुकानदार म्हणतो, अहो बाई मी आत्ताच आलो होतो तुमच्या इकडे, तुमच्या मम्मीकडे फिश फ्राय मसाला, चिकन मसाला हे सगळं दिलं. मुक्ता म्हणते, मम्मीकडे? यावरती तो म्हणतो, अहो म्हणजे गोखले काकूंकडे. मुक्ता सांगते, ती तर माझी आई आहे, आत्ता हे पार्सल कराल ना हे एकशे दोन मध्ये करा. तो म्हणतो ठीक आहे. फोन ठेवल्यावरती मुक्ता कर विचार करते, आईने फिश फ्राय मसाला, चिकन मसाला, काय नक्की गोष्ट आहे, मला जाऊन बघायलाच पाहिजे. आणि मुक्ता बघायला येते तर काय, सागर छानपैकी वांग्याचे काप, सुरणाचे काप, सोयाबीनची भाजी असं नॉनव्हेजची चव भागेल असं व्हेज जेवण जेवत असतो. आणि त्याच वेळेला मुक्ता येते आणि म्हणते, हे तुम्ही करताय तर, आणि तुम्ही इस्त्री करून देताय बाबा, असं म्हणत मुक्ता डोक्याला हात लावते. तेवढ्यात तिथे इंद्रा येते आणि म्हणते, वा वा वा, म्हणजे माहेरचे तुझे गोड राहावे म्हणून हे सगळं नाटक केलंस ना, आमच्यासोबत सागऱ्याला वाईट वाईट वागायला लावतेस आणि इकडे येऊन माहेरशी गोडवा साधायला सांगतेस, म्हणजे सासूरवाडीशी तू गोड राहायला पाहिजे त्यासाठी तुझं नाटक चाललंय.
असं म्हणत इंद्रा डायरेक्ट आरोप करते. आता मात्र इकडे इंद्राच्या आरोपावरती सागर राग येतो. सागर म्हणतो, असं काही नाहीये, उगाच त्यांना तू काही बोलू नकोस. आज त्या होत्या ना म्हणून माझी जेवणाची, खाण्याची आणि कपडे इस्त्रीची व्यवस्था झाली. तुम्ही काय केलं माझ्यासाठी? असं म्हणत सागर आता माधवीची बाजू घेऊन इंद्राशी भांडायला लागतो. इंद्राला फार मोठा धक्का बसतो. माझा पोरगा सासूची बाजू घेऊन माझ्याशी भांडतोय. इंद्राला खूप राग येतो, पण सागर मात्र ते आता माधवीला काही बोललेलं ऐकून घ्यायला तयार नसतो.